थांबा.
अय अय तू माग.
अरे म्या का मागितलंय, तू माग.
अरे म्या तरी माय कधी बा,
कपडे तुझ्याकडे मागणं टूट बागना.
अरे म्या तरी माझ्या बाप जर मी कधी मागितलंय तवा.
अरे मागितला ना तर काय तू.
ए माई घरात आहे का कोण? आण लाडू करंजा चिवडा शंकर पाळी लाडू आण कापण्यान ये ग माय.
आली रे आली, I my आली माय आली.
माझी टोपी पडली का माई काय येईना.
या गा माय या या
आली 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 आली.
आली आली आली.
या ग.
काय आणलं माय?
देव तुमचं कल्याण केलं.
काय वाढायचं रे बाबा हो तुम्हाला?
काय केलं असली दिवाळी तर आणखी बाया.
अरे बाबा काही नाही बाबा, काहीच केलं नाही अजून.
शंकरपाळ्या
अरे कापणी तरी आण, लाडू आण, चिवडा आण.
लेकरांनी काय खाल्लं नाही माय, लेकरांनी काही खाल्लं नाही.
केलं नाही बाबड्या.
वाडा घे.
अरे बोट खाताय सकाळ धरून तू, त्याला लाडू करा.
बाबा काय केलं नाही, केलं नाही.
वाट न खाव, वाट न खा.
माझं हे लेकरू पण उपाशी आहे छोट छोट.
येड आहे का काही? बोट चाटीत आहे.
जेवलंच नाही ती माय, बघा ना त्याला वाडा घेऊन सर दिवाळी द्या की.
अरे बाबा काय केलेलं नाही, काहीच केलं नाही.
अरे कानावलं तरी ती दोन
काय हाय ती तरी वाढ बाया.
तेल तरी वाड की.
तेल काय पियाची काय तुला?
चटणी
घरी जाऊन
खायचं ती नाही तेल तेल मी तेल घरी नेऊन काय तुला पियाची होई?
भाकरीला मी भाकरीला लागत आहे.
बरं काय आहे ती तरी वाढ बाया. चला जाऊन द्या आम्हाला तरी.
कोरडा शिधा तरी दी.
लय हट्टी पोर आहे ती.
काहीच ना
दोन चार कानाला तरी दे.
काही.
अरे बाय टाइम नका घाला, टाइम नका घाला, मग पोटाच्या आजची बाई.
काय असेल ती घी काय ती घी वाटून धर एवढंच.
अरे बाबा
पिशी तर काय सुद्धा नाही तुमच्या.
अगं मज दिलं बाया, शेजारी मज दिलंय.
आणि माहिती 100 रुपये देईन म्हणले होती मागच्या बारीन. तू
तू एक आम्हाला काय उठून आणायचं केलं बाबा, जा ये माघारी ये, मग देईन तुला.
देईन म्हणली होती बाई. असं असतं का ग? तुझं भविष्य बघायचं का बाळा?
हा.
बघ रे भविष्य आजीचं.
या बायाच्या घरी सापांचा वास आहे आणि दोन भाव आहे तिला.
ए बाबा काय नाही अरे तसलं आमच्या घरी नाही नाही नाही.
बघे
हाय तर नाही, खरं आहे का नाही?
खरं आहे का?
आता संध्याकाळी येईन दुष्टांना. तसलं काय रे बाबा, काही सांगतोय तू?
तेल वाढ ना माय.
तू बघतोय का?
माई चटणी भाकर खायला त्याला आणि थोडं दोन पळ्या वाढ ग यात.
ए नाऱ्या चल की आता दुसरी घरी घ्यायची नाही तू.
हे बस बाई.
ए जा तू बघ,
आम्ही मागत जाऊ.
कोणी आहे का नाही घरात?
आहे ना का हो?
वाढ ना का माय, वाढ ना.
निघा, ती पोरग रडतंय, भिकारी आलीत मागायला. निघा.
देखी
अहो मामा थोडं तरी द्या.
नाही नाही, थोडं नाही, काय नाही, निघा.
नाही, चला चला.
तुझं कल्याण हो. चला रे पुढच्या घरी.
गाडी येऊ द्या रे.
गाडी यायला पाहिला का एक
अरे येईन, आली आली गाडी आली.
गाडी यायला पाहिजे, गाडी एक.
आले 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 तर.
अरे आले गाडी आली गाडी आली.
ए हात करा गाडीला सोमा.
अरे थांबा थांबा थांबा. अरे बसा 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 बसा, पळा पळा.
हो बरा माग. चला बरं झालं ऐकायला आपल्याला गाडी गावली यायला तेवढी.
अरे पाय काटाळ होत बाय माझं.
तुझ्यापेक्षा मला किती अवघड होता.
बाबा येत बघ, आले.
ए आरडा आरडा हाका मारा कोणी असं घरात.
बस.
ए माग तू माग.
नाही नाही तू माग आता.
अरे तू माग, मी मागितलंय, माय आबरू घालतो का सारख्या घरी?
अरे मी काय याने मागू का?
मी काय मागू का?
थांब.
ए बाई ये बाहेर.
वाढ ग माय वाढ.
ये ये हाय मावशी घरात हाय की, या की मावशी बाहेर ये जरा.
अगं आली आली आली.
चल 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 चल.
आणि लाडू कापण्या कोंडोळी शंकर पाळ्या तुझा अनारस फिनारस काय असलं तर आण थोडस.
थोडं थोडं
आण दिवाळीचा आण बाय आण.
हे काय आणलं?
ग वाढ ग माय, पोरग लेकरू जेवलं नाही ग.
लेकरू सकाळ धरून उपाशी आहे.
बर बर बर.
लेकरू सकाळ धरून उपाशी आहे, अंगठा खाते काय पोटाला मिळाना त्याच्या.
होय.
चटणी खायला तेल नाही, दोन चार पळ्या
द्या द्या,
दर
टाकायच्या डब्यात.
काय आणला असन ते वाढ बाया.
देव त्यांचं कल्याण करीन. द्या,
चिकन लेग पीस साठी आहे का एखादी कोंबडी फिंबडी?
आता असते काय दिवाळीला?
दिवाळी नसते काय परत खाईन.
दिकी म्हातारे कोंबडी तो चांगलं होईना आज वावरात कांदा तुझा.
आता कानावला कापण्या लाडून खाल्ल्यावर कोंबडी द्यायची का?
मग आमची देवी जी तशी.
देव तुमचं कल्याण करीन.
बर बर बर, होऊन दे होऊन दे.
म्हातारीचं भविष्य बघायचं का?
बरं जाऊन द्या, घ्या ग बाया तेवढं काय देईन ते घ्या.
द्या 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 घ्या घ्या.
बस बस बस.
म्हातारीचं भविष्य बघा रे,
बस
चला.
भविष्य बघा म्हातारीचं.
भविष्य बघा.
बाई तुझ्या घरी लय चांगला भाई.
कहाणी आहे.
अगं हे पडताना झोपेतून जुळीतून पडताना असं झालं म्हणून झटका आणतंय ती.
तसंच येतं का माय?
होय.
तसंच आहे आमच्या तिथं, तसंच असतं.
बर,
ए ते बाय पहिल्यापासून झटका आणतंय असंच आहे.
असंच आहे होय.
तुमच्या घरी साप काय निघतंय का?
हा,
काय उंदर फिंदर आहे का घरात काय?
नाही बाया, नाही, काय नाही, काय नाही.
हे असं फुकितो, असं फुकितो.
अरे नसताना कशाला साफ काढीत आता आपला चला ना दिलंय तर चला.
नको नको, आमचा महादेव महाराज आहे आम्हाला.
तेल तेल भेटल का?
तेल.
चटणी भाकरीला काहीतरी द्या का माय.
हे माझ्या दीच झालं, याच्या दीच कोण बघणार?
सगळ्या जणांनी खा मिळून आता.
चला.
एवढीच तर याच बघायचं नाही.
अरे चल ना नारे आता कवर मागतो चला.
माया ग माय,
मावशी ये ग बाहेर,
माग माग
अरे
मावशी बाहेर लाडू चिवडा कापणी करंजी कोंडुळे शंकरपाळी अनरस घेऊन ये ग.
बदला गेला. ए बये, आण ग देवीला तेल आण, माग तेल आण.
लाडू पण चिवडा पण.
तुझं लय चांगलं होईल,
ते पोरग बघ, त्यांनी खाल्लं नाही सकाळपासून.
अरे नुसतं अंगठाच खाताय त्यो.
तुला तीन पोरं आहेत ग बाई.
नुसतं लाडू खा लाडू, खाल्ला नाही त्यांनी.
तुला काय माहिती झालं मला तीन पोरं आहेत म्हणून.
बस हे काय तरी.
धरा लाडू घ्या. हा.
ए भूताळ्याने काय करता रे?
ए पिशी, ए पिशी,
अरे ह्याच्यात घे धर.
ए खा खा, दमली असं असं खा जरा. खा असं धरा भांडण या जरा
भांड नको आम्हाला पण ह्याच्यात टाक.
भांड नको आम्हाला, तुझं भांड जा घेऊन रे जा.
खा.
मावशी मालक कुठे गेले वा?
मग आता दिलं तर मालकाचं घेऊन करा तुम्हाला.
100 रुपये बी द्या ना,
गोळी बांधताना कडल बघ.
मालक कुठे आहे?
हा
मालक कुठे आहे?
100 रुपये बी द्या, 100 रुपये.
मालक
दिलाय ना मालक खानच्या मला जा.
100 रुपये दे की.
आता एवढं मोठे दिली जुळी बरी ना ती आहे.
आणि ती कपाटात साड्या भरून धुल्या त्याचं काय?
असताना बाया मालकाकडे आण 100 रुपये.
काय साड्या घालायच्या काय तुम्हाला?
लेकरू सकाळ धरून उपाशी आहे.
साडी माझ्या ती लागती.
अरे तू पोरग का जरा भुताळ दिसतंय.
मालकाला बोले
या या मालक मालक या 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 या.
काय करायची मालकाचं तुम्हाला दिलंय ना आता.
या मालक या मुठ.
अरे लेकरू सकाळ धरून उपाशी आहे. तो एक लाडू खाल्ला ज्याने सकाळ धरून.
तुम्हाला काय कोणी दिलं नाही का तुम्हाला सकाळ धरून?
या या मालक, पैसे द्या, थोडं पैसे द्या मालक.
हा पोरग तर सारखं बुवा चुकीत आहे.
अरे मालक अरे वाजव.
हो, थांबा थांबा.
थांबा थांबा, तुम्हाला मी सांगतो ना.
किती देता? किती?
सगळे सगळेच देतो.
100 200 किती?
आता तुम्हाला कपडे बदलिताना बघितलं तिथं, तुम्ही आता इथं येऊन लंगडं पांगडं होऊन नाचता, ढपडं वाजिता.
हा
माझ्याकडे बघू एकदा ती वाजवायला.
नाही नाही,
नाही, आम्ही नव्हतो ती.
मग तुम्ही नव्हते मग कोण होत?
आम्ही नव्हती.
थांबा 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 थांब थांबा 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 थांबा.
अरे पळा, माझी भेळ, माझी भेळ पडली रे. अरे तेलाचा डबा, तेलाचा डबा घे, तेलाचा डबा घे.
अरे
पळा, पळा, पळा. अरे लई तोपलं मालकाने का.
खरट खरट.
अरे दिवाळी आला का आपल्याला फटाकडे फिटाकडे घ्यायचे होय, खरेदी करायची काय पैसे नाही.
लय माग फटाकडे येत.
माग असू दे पण पैसे आहेत का आपल्याकडे? एक तर काम धंदा नाही, काय आयडिया काढायला काहीतरी
आणि मला तर काय 2-4 दिवस आता असं गिन्यान गेले होईन ना.
अरे काय माझं डोकं आउट झालं सोमा, काय तुझ्याकडे आयडिया?
आहे का रे आयडिया एखादी?
आपल्यापेक्षा ती मागायला येणारी बरे आहेत. विचार फिचार करीत नाही, डायरेक्ट घरात घुसत आहेत.
हो ना, अरे 10-10 20-20 रुपये करून करून लोक ती चांगलं 10-15 हजार कमी झाले.
वे एका घरी नाही घेतलं असं घर घेत गेलो काय करीत असते
काय कलेक्शन होत असन राव त्यांचं.
तू विचार कर, गावात घरं किती, वस्तीवर प्रत्येकाच्या 10-10 रुपये म्हणलं तर 100 घरी गेले की किती पैसे होते? 1000 रुपये होते का?
आईला माझ्या डोक्यात एक आयडिया आली.
काय रे?
काय रे?
आपण जर असं केलं, 3च दिवस काम करायचं, 6 महिने बसून खायचं.
हा काय
होय, असली कसली आयडिया भाऊ याची?
हा, 3च दिवस काम करायचं, 6 महिने बसून खायचं.
कसला प्लॅन आहे नेमका?
प्लॅन असा आहे, दिवाळीत काय करायचं आपण, लाडू करंज्या कापण्या 3 दिवस काच काटून मागायच्या.
सगळं घरी असत्या
सगळे घरी असताना का.
अरे काय आबरू फिबरू आहे का नाही ऐकायला काय लागा?
जमन ना.
अरे काय झालं बरोबर मागाय काय झालं?
अरे या गावाच्या बाहेर गेला आपलं कोणी ओळखत नाही, कोणीच ओळखीत नाही.
अरे हे तर काय आपल्याला कुठं कोणा सोयरीक जमायचा वा.
आपल्या गावात नाही मागायचं, शेजारच्या गावात जाऊन मागू.
अरे चुकून पाहुणा रावळा भेटला तर म्हणजे गाबडी पैसा त्यांनी काय केलं?
ओळखूच येणार नाही असं करायचं, ओळखूच
अवतार बदलायचा आपला.
मला तोंडाचा टोप बांधावा ना काय रे बा, तोंड बांधून मागावं लागेल.
काही कर. चालायचं का?
हा चला, तसली जाळल्या करू.
चला, टॉपचा बिझनेस आहे, टॉपचा.
चला
अरे भाऊ टोप करशील का काय नाही आबरू घालीस.
चला.